गेल्या वर्षी गणेश मंडळांवरती गुन्हे नोंदवण्यात आले होते, परंतु यावर्षी गणेश मंडळांवरती बंधन घालणार नाही असं पोलीस आयुक्त गुलाबराव पोळ यांनी सांगितलं होतं. त्यानुसार त्यांनी एकाही गणेश मंडळावरती आता गुन्हा नोंदवलेला नाहीये, त्यामुळे त्यांनी त्यांचा शब्द पाळलेला आहे. गणेश मंडळांवरती बंधन टाकल्यास ती मोडण्याकडे कार्यकर्त्यांचा कल राहतो, त्यामुळे यंदा मंडळांवरती कोणतंही बंधन टाकू नका असं प्रेमाचं आवाहन करण्याचा निर्णय पोळ यांनी जाहीर केला होता. गतवर्षी गुन्हे दाखल करण्याचा अतिरेक झाल्याचंही पोलिसांनी मान्य केलं होतं. गणेश उत्सवापूर्वीच मंडळाच्या कार्यकर्त्यांवरील या पार्श्वभूमीवर यंदा गणेश मंडळांवरती कोणतंही बंधन न लादण्याचा निर्णय घेऊन पोलिसांनी त्याची अंमलबजावणी देखील केली. यंदा गणेश मंडळांना परवाना क्रमांकाबरोबरच हद्दीत येणाऱ्या पोलीस ठाण्याचं नाव आणि फोन नंबर यांची माहिती दर्शवणारे फलक दर्शनी भागी लावणं बंधनकारक होतं. कुमठेकर रस्त्यावर 2-3 मंडळांनीच ढोल पथकांचा वापर केला, तर बाकी सर्व मंडळांनी वाजवण्याची मर्यादा असूनही तरुणांच्या पसंतीच्या स्पीकर्स आणि डीजेंनाच प्राधान्य दिलं होतं. या मार्गावरील गणेश मंडळांनी गुलालाचा वापर करणं कटाक्षानं टाळलं. मिरवणूक मार्गावर प्रेक्षकांच्या सोयीसाठी प्रत्येक चौकामध्ये 2 फिरत्या टॉयलेट्सची सोयही पोलिसांनी केली होती. रात्री 12 नंतरही पारंपरिक वाद्य वाजवण्यासाठी शासनानं परवानगी दिल्यानं विसर्जन मिरवणूक लवकर संपणं अपेक्षित होतं. मात्र पहिल्या मानाच्या गणपतींनी घेतलेला तब्बल 9 तासांचा वेळ, ढोल ताशा पथकांची अडेलतट्टू भूमिका यामुळे मागील वर्षापेक्षा यंदा मिरवणूक संपायला 2 तास अधिक वेळ लागला.